नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज मी माझी चुलत बहीण मृणाली हिच्या हळदीसाठी इकडे आलेली आहे. तर मग आज हळदीचा हा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणि हे करा, गारणं घाला.
मग तो झालं ना सर्व कार्य सिद्ध झालं ना, मग
काय?
गारणं घाला.
सगळ्या
हा.
हा.
ह्याने नाही तर ह्याने काढले काढले.
हा, म्हणजे मनातून सगळं चांगलं होऊ दे असं बोला.
हा?
भिजली सवय लावा, सवय लावा.
कार्य सगळं नीट संपन्न होऊ दे वगैरे असं.
आता काढताना भिजणार हे आहे.
ठेवली.
थांबा थांबा, तुम्ही करा, मी भेटू.
हवा वारा लागते ना त्याला काय नाही, जरा पुढे काढ, हे कर.
मालिनी, रांगोळी कुठे?
ही बाई इकडे आहे. इथे ह्याच्यामध्ये आहे बघ.
पाटांखाली काढली ना मानसीने?
हा, पाटाखाली काढले, स्वस्तिक काढलेत.
काढली काढली.
हा, स्वस्तिक.
उठणं कुठे गेलं? आधी उठणं लावायचं ना, आधी नाही करायचं ना, नंतर मग हे लावायचं ना हळद देवाना.
हा, मग हळद. झालं ना, हातावर नाही ना, पायावरच कर.
आता मग का मी त्यांनी करू दे का मी करू?
हा, तो का तुम्ही मला उतरवलं मध्ये.
वर चढवा ताई.
वर चढ. हा हा.
चल काका सुरू.
किती वेळा?
पाच वेळा कर.
गारणं काय काय
बस बस एकदा.
काय आता तुम्ही बोला तुमच्या मनाने, काय काय द्यायचं काय असतं. पाच. हा.
मोठ्याने बोला, म्हणजे आम्ही होय महाराजा
पार पडू सर्वांना
होय महाराज म्हणतो.
म्हणतो.
तुझ्या आयुष्यात सुख शांती समाधान मिळू दे.
घरात काका गारणं देवाला घालतोय.
सर्व आई गौरी
हा, बस.
ते ती विकतची आणली ना की असं होतं.
अंगठ्या बिंगठ्या लावली.
हा, तो जास्त वेळ ठेवू नको.
इथे खाली लावू ना
आणि हा.
बाबा, देवाऱ्याच्या खाली.
अंगठ्या अंगठ्या लावेल
हा, बाबांना कॉल कर.
पुढे पुढे.
हा, चल लवकर.
चल.
लावू इथे खाली.
हा.
हा, इथे खाली लाव. हा हा, आम्हाला आठवण राहील.
बरोबर, देवराच्या खाली लाव.
असं दाब.
हा, लागलं लागलं.
हा, चल, बस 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 बस.
आता कुंकू लावायचं ना त्याला?
सुंदर आहे.
कुंकू
आज कुंकू लाव.
नाही,
कुंकू नाही ना?
हा नाही
असं नाही लावलं
नाही नाही
ना,
तर चालतंय.
नाही,
आता दरवाजा उघडताय, चल कर. आता आपली हळद
इथे लावू.
हा
वरती घे, वरती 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 वरती.
वरती वरती तिथे हे फोटो आहे.
वरती ना, खाली झाले.
हा, चालेल, चल.
एकदम आता एकदम
साईडला साईडला की त्याच्या साईडला.
हा,
वरती ला, एकदम वरती. हा
ताई, हात
वर हात नाही कुठला नाही
नाही पोचणार.
लाव, तू लाव इथे लाव.
मध्ये मध्ये चालेल ना.
हा, लाव इथे, चल बस.
चालेल.
हा, बस.
झालं. बोट दाब अशी.
बस झाले, बस झाले.
बस आता नको
झालं झालं, परत नको हे करू.
मान काय झाली?
अरे वा वा, अरे यार
मावशी कशाला राहणार?
हे पकड का तुझ्याकडे.
बायकोची बहीण, चुलत बहीण.
बघ, सगळ्यात राहिली ग. हो, चला खेळा आता खेळा.
केला काय काय फोन?
काही नाही, काही नाही.
सचिन लाव मृणाला हळद.
हो.
आता जेंट्स येतील, जेंट्स येतील ना.
हळद लावायची. ह्याला सचिनला लावतो ते मग.
सचिन आता जेंट्स सुरुवात करायची ना हळद लावायला. किती झाल्यावर? नाही नाही, सगळ्यांना.
उभ्या तो
लावा लावा लावा.
निरूला पण लावा, भाऊजीला पण लावा.
गीता, गीता बाहेर होती. गीता बाहेर होती. त्याला गीता गेली. हे धुवून देतो.
कधी जाऊन पण चालणार नाही.
दे, दे, दे. बाहेर टाक.
कृतिका काहीतरी बघ ना.
बापरे बाप, याला म्हणतात हळद,
लावून घेतली स्वतः. आता मी सगळे पसळून घेतले.
याला म्हणतात हळद. थांबा
हे फोन कर गाव कृतिकाला लावून घ्यायला.
पाण्यात लावा. फोन लावलं त्याची संपाल
नको एवढी होईल.
तिलाच लावतो ना.
थोडी थोडी लावा.
तर काय
हिला आधी, हिला आधी, चढती चढवायची.
राहू दे, राहू दे, राहू दे. तर सुरुवात करा जेंट्सला चढवायची.
घोळायचं जाऊ खाली.
नाही ना.
तू घोळून घेणार आहे सगळं तुला.
हळूहळू हळू. चढवायची त्याला चढवायची.
हात नको घासू तिथे.
ठीक आहे.
हा,
चढवायची.
कशालाच राहते. घेऊनच बसलो होतो मग. त्याच्या तिच्या पाठी मग सगळेच आम्ही फिरतो ना.
हो.
नाही लावलंय बघ थोडस.
कोण आहे?
नाही ना.
उकळवायचं
हम्म.
लागला का फोन?
आणि ते थंड करून ते पाणी घ्यायचं, तेच असतं गुलाब पाणी.
लागला. मी कधीच होते म्हणून विचारून गुलाब पाण्यातच बुडवायचे म्हणून.
आर्या आता मावशीला हळद लावायला लागली.
व्हिडिओ नको काढू. मी टाकूनच.
गीता पण गेली.
हो, गीता पण, गीताला पण दाखवा.
गीता पण उचलत नाही. आणि आता काय ऐकायला येतं की नाही?
तिकडे करवली. हॅलो.
वर वर खेचायची.
वरती आता लावत जा डोक्याला.
ए, इथे घ्यायचं आणि इथे आपल्या चोळून घ्यायचं मग तिला.
तुला लावायची, तुला पहिला.
नाही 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 नाही, मावशीला मावशीला.
नाही, दाताला पण लाव तुझ्या. दातच सफेद आहेत, बाकी पिवळे झाले.
चालेल चालेल, लाव, चालेल.
बरं, पाणी गरम बिरम काय करायचंय?
गरम काढायचं.
ती ती करवली.
गिझर चालू करून, गिझर चालू करायला लागेल, मग ती काढेल.
पाया पडतोय.
हा.
बस, बस, बस.
हे हुई बात.
मानसी, हात लाव, हात लावा.
काय नाही, लाव.
फोटो माझ्या माझ्या फोन मध्ये फोटो काढा कोणीतरी. ए, फोटो काढा कोणीतरी.
तुझा फोन कुठे आहे?
हे आपल्यातच आपण हे असं
नाही तर सगळे करतात.
किती मानाने वागवतात.
हात लावा.
लावलं तिने.
त्यांच्या कमरेला सपोर्ट द्यायचा आहे.
लावायचे ना?
हा, ते लावू. असं लावा. अरे बापरे, एवढं तर चुरी तरी लावा.
नाही, बोट लावा बस.
थोडं थोडं
ते किती जळजळत असेल ते माहिती.
हा, थोडं थोडं लावायचं.
झोमते तिला, झोमते.
म्हणूनच पटापट आटपा चला मुळा.
आंघोळ घालून परत दुसरी साडी घातली. भटजी अजून नाही आले.
आता एक
भटजी बोलले होते.
12 ना, आज 10 मिनिटं 12 ना.
बघ बघ मुळा.
मांडव पूजा चालू झालेली आहे.
थोडं असे जरा.
जा, चला आता नंतर रोवळी घेऊया आंघोळ झाल्यानंतर. इथे इथे
तुला पण नमस्कार करते.
इथे नाही लावत, इथे लावतात.
मधोमध लावतात गालाच्या.
मधोमध
ठेवलं विडा.
हा, विडा ठेवा आणि नारळ ठेवायचा.
गेट गेट समोर ना.
हा. आणि लावलंच ना?
इकडे बघ. नाही, निघेल तो, निघेल.
हे दोघींनी इथे बघा ना.
इकडे बघा ना.
ए, ते नारळ द्या, नारळ.
मला तर नाही ते येत.
मुणा.
ए, मला नाही यायचं त्या व्हिडिओ.
बहिणीला आता हळद लागलेली आहे. हा हळदीचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तिला भरभरून आशीर्वाद द्या.